हॅलो, मी मीरा स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता पप्पाला कामाला जाण्याची वेळ झालेली आहे, त्याच्यामुळं पप्पाला एकदा ओवाळून घ्यायचे. चला तुम्हाला दाखवते.
टोपी नाही घातली मी.
बरोबर लावते मी छोटासा.
अरे
आरू इकडे ये.
ती मम्मी पॅकेज घेतच कर मला शूटिंग कर.
बाबाच्या जे बाप्पा अजून जो आपल्यालाच आहे.
नाही.
श्रुतीने छान, हा श्रुतीचा दिवाळीचा ड्रेस आहे. श्रुती दाखव तुझं लुक. पाठीमागच हो, पाठीमागे छान दिसायला होतं. हा बस तिथं. हा बघा किती छान आहे ना. <laughs>
नुसती खाऊ घालती ना छान.
छान आहे मस्त.
तुला कसा ड्रेस आणायचा?
नाही मला नाही आणायचं.
हॅपी करायचा.
आरूचा हॅपी टू या.
आणि देवळातली दिवाळी सोडून तू आमच्या घरी दिवाळीला कसा येशील? अरे अरे नाम्या, असं बोलू नये रे.
दांड्या खेळणं चाललंय नवरात्र होऊन गेल्यावर.
तुझ्या घराच्या मागच्या झोपडीत मी नेहमी असतो, फक्त तुला माहिती नाही. कुणाकडं?
हाऊस.
हा,
रोजच येते आमचं.
जनाबाईकडं. ए डोक्यातल्या उवा काढाव्यात देवानं.
श्रुती कोणता प्रकार खेळायली?
देवानं केस विंचून द्यावीत, जात्याला हात
मामाचा गोल गोल प्रकार आहे, माझा साधा आहे.
साधा.
लावावा, दळून द्यावं.
नमक मिरची.
किती प्रेम करावं माझ्या जनाईवर.
चला आंघोळ बिंगोळ झाली, अशी रेडी झाली मी. <laughs> मस्त ड्रेस फक्त रात्री घातला होता, तर आज परत तेच घातला. आता गणूला ओवाळायचे. थांबू ना, आरूचं इकडं तिकडं होईल ना काही. माझ्या आलू बाल.
छोटा.
लईच लागला तो.
माझे
लक्षदीप
फुलं नाही का?
हरी.
फुलं टाकी दिसते का?
हम्म.
फुलं लय झाले दिसायले.
नीट टाकत असते.
मग ते ठेवत नसते ते, असं झालं असं फेकायचं.
आणि तिला मोदकावाली मामाच्या डोळ्याला प्रदर्शन चालू.
रुमाल बिमाल काही नाही का तुपल्याकडे? अरे बापरे, आता हे गणू कोण आहे, नंतर पप्पा कोण येणार आहे.
गांधीजी की जय हो.
नुसता पैसा.
आता हे ववाळणी आहे सध्या, सीझन चालू आहे सध्या, सीझन लुटणे का सीझन.
सीझन आहे, सीझन सीझन.
श्रुती तू वावळ. ए थांबा इकडे पा. श्रुती तू वावळ. तुला दुसरा फुगा आणून देते. मी बसले इथं फुगात फुटला आरूचा. दुसरा आणून देते तुला, थांब, दुसरा आणून देते
जर सकला असं वरून गेली हलवून.
छोट्याला. दोघांचे ड्रेसचे कलर सेम सेम झाले, हे मी आत्ताच नोटीस केलेले. आणि आईने आम्हाला पनीर भाजी केली होती. आईला माहिती आहे आम्हाला दुसरं काही आवडत नाही म्हणून, तिखटच आवडतं आमच्या घरी खायला, सगळं गोड काही आवडत नाही. त्याच्यामुळं आईने मस्त पनीर भाजी केली होती, छान झाली होती पनीर भाजी. रात्रीच आलो आम्ही आणि आज दुपारी हे आले पण. जाताना मला म्हणले 7-8 दिवस राहतो आणि लगेच आले पण आज. त्याच्यामुळं सकाळी सकाळी शूट घेतलं आणि दुपारपासून हे मोबाईल घेऊन गेले, तर आत्ता मला मोबाईल दिला. असा मोबाईलचा इश्यू आहे थोडासा मला शूटिंग करण्यासाठी. आता स्वयंपाक केला आईनी, आता त्यांना पण जेवायला बोलवलं. आता आम्हाला सगळ्यांना जेवण करायचे. दुपारी मस्त भेळ करून खाल्ली आम्ही, आता चकल्या खाल्ल्या, आता जेवण करायचे.
गोवाळला ना.
पैसे टाकू नका, एवढे काय करायचे मला?
असं मस्त ते.
एवढं का? ए सरक बाजूला.
सध्याच घ्या, नंतर ना आम्हाला कॅडबरीला वापी द्या.
बारक्या घेऊ शकतो, बारक्याच नाही सांगता येत. आई नाही बारक्या,
धर बेटा, नंतर टाक.
बारक्या घेऊ शकतो, बारक्याच नाही सांगता येत.
ए उडवायचे तर. ए बाकीचे दोन पॅकेट.
किती
ठेवत नाही.
किती नाही रे, हे
ए बारके बाकीचे दोन पॅकेट कुठे आहे?
आहे, इकडे आहे.
किती झाले म्हणलं तुला?
ते अरे बाबा, आम्हीच माझा.
इकडे आहे ना.
बापरे, पैसे उगाच टाकले तुम्ही.
दीदी का रे, दीदी आहे राग.
जिदेला मस्त खेळायचं सामान भेटलं, मस्त गुंग झाली खेळण्यात.
ते पोरी येईल.
आरू कुठं आलो आपण? बाळाकडे आलो ना. आरू बाळाला दे, बघ बाळ म्हणतं मला दे. बाळाला गाणं लावून दाखव. अहो ग.
<laughs> नुसतं बसून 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 बोर झालो. एक तर बसायलो नाही तर झोपायलो. मग इकडं आलो बाळाजवळ थोडंसं खेळायला. आरू मस्त खेळायली. आता आईला म्हटलं उद्या जाऊ आम्ही आमच्या घरी. आई बनवायला आज बट्ट्यावरून. आईन विचारलं होतं काय करू, म्हणलं हेच बनवा बट्ट्यावरून, दुसरं कोणी काही खात नाही. बाई दोघांचं लईच प्रेम होतं जातं यांचं. हाव ना, गळ्यात मिळून मिळून नाचते.
लयच प्रेम होतं सर.
हाव ना, परीन ती बी तशीच करते बरं, लगे असं भेटते कितीक दिवसांनी भेटले लगे.
काय?
मस्त आहे ना बट्ट्या, भारी झाल्या होत्या बट्ट्या. तर गणू ब्रो झोपला. 9:30 वाजले आता. रात्री 1 पर्यंत जागतो, आता 9:30 10 पर्यंत झोपतो. आता आज आम्हाला जायचंय, जाऊ आता 11-12 पर्यंत आंघोळ बिंघोळ करून. इकडे आले तसं झोपूनच राहायला लागली मी, असं वाटायला लागलं मला तर. तिकडे गेल्यावर थोडंफार तरी काम करते. आता इतक्यात मस्त चहा वगैरे पिलो आम्ही. आता आई थोड्या पोळ्या बांधायला, लाडू चिवडा ते बांधून द्यायला लागल्या. आता जायचंय घरी. आता घरी गेल्यावर ब्लॉग शूट करू काही, तिकडे गेल्यावर बोलू.
म्हणजे लय वयस्कर नव्हतं मावशी.
गणूच्या वयाचं होतं का?
योच का?
नवे कपडे बिपडे घालून भावा बहिणी भावा.
नेमकंच आलो आता इकडं. आता कपडे वगैरे लावतो. आईने लाडू ते दिले ते पण ठेवून देतो. ते कपडे वगैरे, एक पोळ्या दिल्या आईनी, एक लाडू, याच्यात चिवडा.
जाऊ मी घरी जाऊ. चाललो मी घरी.
चला आता हे लावते व्यवस्थित.
घरी चाललो मी.
ए प्राची, तो आरसा दाखव.
राहू इथं.
एकदम युनिक आरसा आहे, मोर आहे त्याच्यावर.
मी आणला मी.
छान आहे ना, काहीतरी असं मस्त वाटायला ते. आमच्या श्रुतीला दिलेलं आणायनी. घ्या. ए आरू, खुश आहे आता तू? खुश आहे आपल्या घरी आली तर? आरूच चल ना मम्मी आपल्या घरी, चल ना मम्मी आपल्या घरी, चल ना मम्मी आपल्या घरी, रोज तेच गाणं होतं. आता 2-3 दिवस निवांत राहिलो. आता आलो की तर भांडे दिसायले मला, भांड्याच्या शिक्क्यामध्ये भांडे लावते.
दिवाळीचे बोळके ते तसेच आहे अजून, ते ठेवते कशात तरी. आता काय आहे, काही मातीचे पण नाही आहे, म्हणजे हे बोळकं द्यायला लहान बाळाला नाही का सर्दी झालं होतं, याचा काही यूज येत पण नाही आहे आता. प्लॅस्टर ऑफ पॅरिसचे येऊ लागले बोळके, आरूला खेळायला देऊन टाकते. पण गेले ना वरती, एकदा माझ्या झाडांना येऊन पाहायचंच असतं मला. तुम्हाला पण दाखवते, आता बरेच दिवस झाले दाखवलं नाही ना. टोमॅटो पिकलेत, बॅक कॅमेरा करून दाखवते कारण मला उन्हाने काहीच दिसायला नाही. हे बघा, 1 2 3 4 4 टमाटे पिकलेत. मला वाटतं याला हार्वेस्ट करून घ्यावं, आता खराब होऊन जातील. तिकडं पळायला लगेच ते तोडतात. कच्चे मी मुद्दाम तोडले नाही, म्हटलं पिकते का बघू, तर पिकलेत ते. आणि साईज पण छान आहे, म्हणजे औषध नाही काही नाही म्हटलं. बरेचसे आळ्यांनी खाऊन घेतले होते सुरुवातीचे, पण तरी पण हे 4-5 चांगले पिकले. आणि हे ना, हे मागच्या वर्षीपासून एकच रोपटं होतं पालकाचं इथं, तर त्याला ना आता बी धरलं, तर मग मी राहू दिलं, म्हटलं प्रोग्रेस होतं का ते बी बघू म्हटलं, मोठं होतं का, त्याच्यामुळं मी त्याला काढणं झाली, राहू दिलं. मग चला टोमॅटो तर घेऊ काढून, सगळी टोमॅटो फ्रेश टोमॅटो खायचा मजा काही वेगळाच आहे, हो ना. 4 निघाले, छान आहे 4, भारी आहे ना एकदम रसरशीत. हे तर पण एक पिकलं, पण हे गावरान आहे, हे बघा, हे ना गावरान हे छान दिसतंय ना. आणि पोतीच्या पानाला बघू शकता, नवीन नवीन छान पानं फुटली, मस्त साईज मोठी झाली की आम्ही याचा भजे करून खात असतो, मस्त लागते एकदम घरच्या ऑर्गॅनिक याचे. तसं ते याला काहीच लागत नाही. दव ना किती छान दिसतोय हे ना. अरे पडून गेला हे इथं एक आहे तरी छान आहे ना, किती मस्त वाटतो ते. आणि अद्रकला जास्त कोंब आले वाटतं, पहिले एकच होतं ना, आता बरेच हे बा 4-5 आहे, 4-5 दांड्या आल्या, पण आत्ताच नाही काढणार त्याला मी. भुईमुग इथं शेंगा वाळू घातल्या होत्या ना, त्यावेळेस खालची माती माती टाकली होती, ते भुईमुग उगून आला. हे टोमॅटोचं गेले जळून, याला काढून घ्यावं का, राहू दे चला. काँग्रेस पार्टी आली आमच्या इकडं. मिरची लावली पण मिरचीला बरेच दिवस काही येत नाही, चलो जाऊन द्या.
जाऊयात खाली. हे वाल एक झाड तिकडून होतं, जळून गेलं आणि हे चांगलं ग्रो झालं. हे झालं तर छान वाल पण खायला भेटेन आपल्याला कधी कधी. चलो. तिकडे गेले तशी नुसतं झोपून राहिले, कुठं गल्लीत नाही निघायले, गच्चीवर नाही चालले, फिरायले नाही, काहीच नाही, नुसतं झोपून झोपून मोबाईल बघू लागले. म्हणून मलाच कंटाळा आला, म्हटलं चला आता. आणि आरू पण राहिली नव्हती आणि आता 2-3 दिवस राहिलो ना. आता हे राहिले असते तर अजून 1-2 दिवस राहिले असते मी, पण हे एक दिवस गेले कपडे घेऊन, एक रात्रच राहिले आणि दुसऱ्या दिवशी म्हणे मला सर्दी झाली आणि परत आले दुपारीच. मग कसं राहणार इतके दिवस नाही का. टिफिन पण यांना लवकर द्यावा लागतो ना, 5ला उठावं लागतं, 6ला हे जाते. मग त्याच्यामुळं म्हटलं जाऊ द्या आता. आज सकाळी बनवलं आईने स्वयंपाक, कारण आरू पण रात्री 1-2पर्यंत झोपली नव्हती. म्हटलं आज चला आता आपण आपलं. <laughs> मग आली मी आज. तरी पप्पा म्हणे राहा म्हणे, सकाळीच विचारलं पप्पानी, म्हणलं नको आज चालली म्हटलं मी. आता मला माझ्या ह्या घराची आठवण येऊ लागली. आणि सकाळी आहे ना मोबाईल एकदा सेट करते मग बोलते. प्रिया मराठीची एक रील आली, लगेच इमोशनल झाली मी. आता वय होईन तसं तसं काय होतं माहिती आहे का, पहिले असं स्ट्रॉंग स्वभाव होता, म्हणजे काही पण झालं असं रडणं यायचं नाही, काहीच नाही व्हायचं असं. आणि आता काय होतं थोडंसं म्हणजे असं काही इमोशनल पाहिलं ना लगेच इमोशनली पटकन होऊन जाते. म्हणजे मी आता स्वभावात हा एक चेंज आलाय. चला खाली जाते. करदुड्या सुपाऱ्या रुमाल. चला आजचा व्लॉग मी इथंच संपवते. संध्याकाळी काही मी व्लॉग शूट घेणार नाही. व्लॉग कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय.